नमस्कार, मी Ashwini, Women Work Life and Peace माझ्या या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तर आजचा हा टॉपिक आहे, आपण आनंदी आणि सुखी कसे राहायचे. तर सध्या माणूस मेन झगडतोय तो प्रसिद्धी मिळवण्यासाठी, पैशासाठी किंवा प्रतिष्ठेसाठी. तर या तीनही गोष्टी क्षणभंगूर आहेत की आपल्याला एक्झॅक्ट असं समजता येणार नाही की इतके पैसे आले तर मी कायम खुश असेन. खुश असेन, पण तो जो आनंदाचा क्षण आहे तो कायम टिकून राहील याची शाश्वती नाही. तर नेहमी खुश असण्यासाठी आणि समाधान राहण्यासाठी आपल्याला कृतज्ञ असणे खूप महत्त्वाचे आहे. तर कृतज्ञ असणे आणि कृतज्ञता व्यक्त करणे यात पण फरक आहे. नुसतं कृतज्ञ असून आणि जर आपण ती कृतज्ञता व्यक्त केली नाही तर आपण आनंदी होऊ शकत नाही. म्हणजे जे आहे आपल्याजवळ त्याचा आपण आनंद उपभोगू शकत नाही. तर कृतज्ञता फक्त हृदयात असून चालत नाही, तर ती आपल्या कृतीत, वृत्तीत आणि आपल्या वर्तणुकीत दाखवली पाहिजे, तरच आपण शाश्वत आनंद उपभोगू शकतो. थोडक्यात काय, तर नेहमी आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे, ते व्यक्त केलं पाहिजे आणि सुख आणि समाधान शोधलं पाहिजे आणि तसं राहिलं पाहिजे. कारण सुख आपल्याकडे जवळ येईल, कुठल्या गोष्टीने येईल, हे जर आपण पाहत राहिलो तर आयुष्यभर सुखी नाही होणार. पण आहो त्यात आपण जर सुखी राहू शकलो तर आपण आयुष्यभर सुखी राहू. शेवटी काय, आपला आनंद महत्त्वाचा असतो. तो कुठल्याही एखाद्या गोष्टीने आपण विचार केला तर ही गोष्ट मिळेल तर मी सुखी होईन, आनंदी राहीन, तर असं काही नसतं. ती गोष्ट मिळाल्यावरती आपण अर्थातच खुशी होईल आपल्याला, पण ती शाश्वत असेल किंवा कायमस्वरूपी असेल याची गॅरंटी नाही. तर नेहमीच जर तुम्हाला आनंदात समाधानात राहायचं असेल तर कृतज्ञ राहिलं पाहिजे आणि विचार केला पाहिजे यावरती. तर तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझे चॅनल आणि माझं बोलणं तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, त्याने मलाही मोटिवेशन मिळेल. Thank you, bye bye.